सर्वांना क्रांतिकारी जय भीम. संजय गांधीनगर मोशी या ठिकाणी आज बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम होत आहे. संयुक्त मित्रमंडळाने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि संजय गांधीनगरमधील तमाम उपासकांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. मी नितीन लक्ष्मण कांबळे, वंचित बहुजन युवा आघाडीचा उपाध्यक्ष या नात्याने पिंपरी चिंचवड शहरातील सर्व शहरवासियांना, उपासक उपासिका यांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि तरुणांना या ठिकाणी एकच सांगतो की तथागत गौतम बुद्धांनी दिलेले त्रिसरण, पंचशील आणि अष्टांग मार्गांचा जीवनामध्ये पुरेपूर वापर करून विचार अवलंबून यशाच्या उत्कृष्ट शिखरावर बुद्ध युवकांनी जायला हवं या आणि समाजाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांचं नाव जगामध्ये उज्ज्वल करावं एवढीच या ठिकाणी तरुणांना एक संदेश देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय लोक.
सर्वांनी या पौर्णिमेनिमित्त प्रत्येकाच्या घरामध्ये हा जयघोष गेला पाहिजे, अशा पद्धतीच्या घोषणा माझ्या मागे द्यायच्या. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा विश्ववंदनीय बोधिसत्व प्रज्ञा सूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा राजश्री शाहू महाराजांचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचा आई जिजाऊचा माता रमाईचा माता भीमाईचा बौद्ध उपासक उपासिकांचा बौद्ध भिक्खू भिक्खुनी संघाचा जय भीम, जय भीम, एक साहेब एक साहेब, एक साहेब.
जय असो. जय असो. विजय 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 असो. जय भीम, जय भीम. बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब.
MAJHA INDIA NEWS, Pimpri Chinchwad, Pune शहर.